हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार. तर बघा, आजचा टॉपिक काही वेगळाच आहे. तर बघा, मी काल म्हणजे काल अगोदर म्हणजे कालच मला एक पार्सल आलं, म्हणजे दोन तीन दिवसा अगोदर मी ते पार्सल बोलावलं, पण ते काल मला रिसीव झालं. तर बघा, पार्सलमध्ये मी blouse बोलावलं. तर बघा, मला आधी मी त्याचा पिक पाहिला होता, तर त्याची पिक्चर एवढी खूप छान दिसत होती, एवढी छान दिसत होती. तर बघा, मला खूप आवडली आणि पर्पल कलरचा ते blouse आहे. तर मला ते blouse खूप आवडलं होतं. तर बघा, मी खूप आवडीनं ते ऑर्डर केलं. तर बघा, मग ते दोन तीन दिवसानंतर ते पार्सल घरी आलं, म्हणजे काल ते घरी आलं. पण बघा, ते पार्सल फोटो वेगळा आणि पार्सलमध्ये वेगळं. तर असा या ऑनलाईन शॉपिंगमध्ये डिफरन्स आहे. तर बघा, ते पिक्चर दाखवतात कोणते आणि पाठवतात कोणचं. तर बघा, मला माहीत नाही की त्यांनी तेच पाठवलं की दुसरं पाठवलं, पण ते फोटोमध्ये खूप छान दिसत होतं आणि रिअलमध्ये काही वेगळंच दिसत आहे. म्हणजे त्याच्यावर वर्क पूर्ण असं डायमंडचं वगैरे होतं, असं पिक्चरमध्ये दिकत दिसत होतं. पण आता मी जे ते blouse बोलावलं तर त्यामध्ये वर्क असं हाताने केलेलं आहे. तर साईज पण एवढी मोठी दिली त्यांनी पाठवून की खूपच खूप. तर एवढी मोठी साईज पण साईज पण खूप मोठी दिली आणि जे जसं त्यांनी दाखवलं तसं पण ते काहीच नाही दिलेलं आहे. तर मी तुम्हाला ते पार्सल दाखवणार आहे. तर बघा, ऑनलाईन शॉपिंगमध्ये मी तर फसली, तुम्ही पण फसू नका. तर काही कामाची गोष्ट नाही ऑनलाईन शॉपिंग. तर ते आपल्याला फोटोमध्येच प्रोडक्ट चांगले वाटतात आणि घरी आल्यावर खूप वेगळे निघतात. तर आपण प्रत्यक्षात आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं कसं आणि ते फोटोमध्ये पाहिलेलं कसं, तर याच्यात ना कसं खूप टाईम वेस्ट होतं. तर बघा, आपण जे पार्सल आपल्याला आणि जे प्रोडक्ट आपल्याला आवडते तर ते आपण आपण चूज करतो. नंतर दोन तीन दिवस ते पार्सल घरी यायला लागतात. घरी आलं तर आवडलं तर बरं, नाही तर आपण घरी आलं आणि आपल्याला आवडलं तर ठीक, नाही तर पुन्हा रिटर्न करावं लागतं. तर रिटर्न यामध्ये आपला खूप वेळ जातो. त्यापेक्षा ना तर आपण आपल्या डोळ्यांनी आपण स्वतः घेतलेलं प्रोडक्टच बरं. ऑफलाईन हे ऑनलाईन पिक्चर दाखवतात वेळे निघतात वेगळे, आपला खूप वेळ जातो नाही त्यांचा पण खूप वेळ जातो. चला, मी तुम्हाला ते प्रोडक्ट दाखवतो.
तर बघा ही ते blouse आहे. तर बघा हे पर्पल कलरचं blouse मी कालच ऑर्डर केलं. तर बघा आता रिटर्न पाठवत आहे. तर बघा याच्यावर वर्क कसं केलेलं आहे. आधी पिक्चरमध्ये एवढं छान वर्क दाखवत होतं, असं कुंदन वगैरे खडाईचं वर्क दाखवलेलं होतं त्यांनी. इतका छान पिक्चर दाखवलेला होता मला. तर बघा आता ही रिअलमध्ये कसं दिसत आहे. आणि साईज तर बापरे बाप एवढी मोठी पाठवली ना त्यांनी की खूपच खूप, की माझ्यासारख्या त्यामध्ये दोन तीन जाऊन बसतात, एवढी मोठी साईज त्यांनी मला पाठवलेली आहे. बट पण मी हे ठेवणार नाही आहे, आता रिटर्न करणार आहो. तर रिटर्नवाला रिटर्नवाले येतील आणि हे पार्सल घेऊन जातील. तर बघा मी जे पेमेंट केलेलं आहे ते माझ्या अकाउंटमध्ये जमा होईल होऊन जाणार आहे. तर बघा आता मी काहीही ऑनलाईन शॉपिंग म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करणार, पण मी कपडे वगैरे कपडे कपडे कधीच ऑर्डर करणार नाही, ते म्हणजे ऑफलाईनच घेणार. तर बघा आज वातावरण खूप दमट आहे. तर आज काही पाऊस गिऊस येण्याची शक्यता वाटत नाही. तर बघा हा मुलगा स्कूलमधून आला आणि बघा हँडवॉश करीत होता. तर बघा किती शिस्त लावलेली आहे बिचाऱ्याला, खेळून बाहेरून वगैरे आला तर तो हँडवॉश करतो. तर खूप छान मुलगा आहे हा. तो मला विचारत होता सारू काय करत आहे, बट सारू झोपलेला होता, मी त्याला सांगितलं. तर हे बघा माझे सर्व कामं मी आटपून घेतलेले आहेत. बघा कपडे पण सुकलेले आहेत, सुकत आलेले आहेत, थोडेसे ओलसर ओलसर आहे. हे बघा हे आमची गॅलरी आहे. तर बघा माझं मनी प्लांट मनी प्लांट बघा किती छान असा झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये तर तर खूप सुकला होता, एकदम सुकला होता. आता पावसाळ्यात तो मस्त असा हिरवा हिरवा झालेला आहे, मस्त खूप छान दिसत होता. बघा इथं तुम्हाला सुकलेलं पानं दिसणारच दिसतच असतील. तर उन्हाळ्यात खूप सुकला होता तो, तर आता मस्त असा हिरवा हिरवा झालेला आहे. आता पण खूप छान होते तो पावसाळ्यात, नंतर मग उन्हाळा लागला की पुन्हा सुकून जाते. तर खूप छोटा होता हा. तर हे बघा हे जांभूळचं झाड किती हिरवं हिरवं झालेलं आहे. बघा दाट पण खूप झालेलं आहे. बघा खूप साऱ्या फांद्या पानं आलेल्या आहेत त्याला. तर एवढं दाट झालेलं आहे की इथं भीती पण वाटते. तर इथं बघा पुरा जंगलसारखंच वाटत आहे. इथं सर्व रामफळाचे झाडं आहेत लावलेली. हे बाजूच्या काकूची बाग आहे. इथं खूप हे दाट इतकी दाट झाडे झालेले आहेत ना, इथं संध्याकाळी अशी भीती वाटते थांबण्याची. तर बघा हे त्याला बारीक बारीक कळ्या पण आलेल्या आहेत, फळं वगैरे येत असतील. तर बघा किती खूप सारं दाट असा जंगल झालेला आहे ते.
तर हे बघा, हे आमची गॅलरी आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.